राज्यात विधानसभा निवडणुकींची चाहूल लागली आहे. अनेक उमेदवारांनी दंड थोपटले असताना आता शिंदे गट आणि भाजपाने सुद्धा दंड थोपटले आहेत आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या सभा घेण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. त्यातच आज नरेंद्र मोदी यांची एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात सभा पार पडली. या सभेमध्ये शिंदे यांनी गर्दी तर जमवली, मात्र नरेंद्र मोदी यांचं भाषण जसं सुरू व्हायला लागलं तसं जनता पळाली आणि त्याचा व्हिडिओसुद्धा एक प्रचंड व्हायरल होत आहे. सविस्तर बातमी बघूया. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले असताना अनेक उद्घाटनांचा कार्यक्रम भाजपा शिंदे गटाने ठेवला. आज नरेंद्र मोदी हे ठाण्यात आले असताना काही उद्घाटनांसाठी ते आले, लोकही जमली, मात्र जसे नरेंद्र मोदी सभेला उभे राहिले लोकांनी त्यांचं भाषण ऐकण्यात रस दाखवला नाही. या उलट अगोदर भाजपा शिंदेंना ठाण्यात नरेंद्र मोदी आणल्यामुळे नाराज होते. त्यातच आता शिंदेंच्या या नरेंद्र मोदींच्या सभेला लोक जमली, मात्र ती मधूनच गेल्याने आता शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. आपण बघू शकता रिकाम्या खुर्च्या आहेत, यामध्ये समोर मोदींचं भाषण सुरू आहे, मात्र सभेला ऐकायला जनता मात्र खुर्च्या घेऊन सुद्धा बाहेर जात आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अमित शहाना किंवा नरेंद्र मोदींच्या शंभर सभा लावा, पवार, ठाकरे आणि काँग्रेस यांचाच आवाज चालणार आणि महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ठाकरे आणि पवारांपुढे मोदी शहा यांचं महाराष्ट्रात काही चालेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.